नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या आवडत्या पंगत फ्युजन चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत, पाहणार आहोत
ताकातलं मऊसूद उपीट, थोडंसं आंबटसर आणि थोडंसं तिखट.
ॐ नमो अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थ भिक्षां देहि च पार्वती, भिक्षां देहि च पार्वती, भिक्षां देहि च पार्वती.
उपीटासाठीचे साहित्य बघू. मुख्य साहित्य: जाड रवा 1 कप, इथे मी रवा भाजून घेतलेला आहे. कांदे 2 बारीक चिरलेले, लसूण 10 ते 12 पाकळ्या ऐच्छिक, आलं अंदाजे 1 इंचाचा तुकडा किसलेले, हिरव्या मिरच्या 3 ते 4 बारीक चिरलेल्या. मी इथे लाल मिरची वापरली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार दोन्हीपैकी कोणतीही वापरू शकता, कारण आज माझ्याकडे हिरवी मिरची नव्हती. कोथिंबीर 1 छोटी वाटी बारीक चिरलेली, कढीपत्ता 5 ते 6 पाने. इथे मी पावडर स्वरूपाचा कढीपत्ता वापरला आहे, जेणेकरून तो खाल्ला जाईल, नाहीतर कढीपत्ता तसाही बाजूला काढला जातो, नाही का? ताक 2 वाट्या, पाणी 5 वाट्या, अधिक 1 वाटी पाणी लागल्यास काढून ठेवावे. मीठ चवीनुसार. इथे मी पाणी आधीच मोजून घेतलेले आहे, ताक पण मोजून घेतलेले आहे. फोडणीसाठी साहित्य: मोहरी अर्धा टीस्पून, जिरं अर्धा टीस्पून, तेल 1 टेबलस्पून किंवा तुमच्या आवडीनुसार थोडंसं जास्त. इथे तुम्ही तेलाऐवजी साजूक तूपही वापरू शकता.
इथे मी माझ्याकडे असलेल्या वाटीने रवा मोजलेला आहे. तुमच्याकडे जी वाटी असेल त्या वाटीने ताक, पाणी आणि रवा मोजून घ्यावा. हे साहित्याचे प्रमाण 3 लोकांसाठीचे आहे. जर तुम्ही रव्याचे प्रमाण वाढवले तर त्यानुसार पाणी व ताकाचे प्रमाणही वाढवा. 1 वाटी रवा, 5 वाटी पाणी, 2 वाटी ताक, दूध, पाणी. जर तुमच्याकडे ताक नसेल तर तुम्ही पाण्यातही ते बनवू शकता आणि दुधातही बनवू शकता.
आता सर्वप्रथम कढई गॅसवर ठेवून त्यात तेल गरम करा. तेल गरम झाल्यावर त्यात मोहरी टाकली. मोहरी तडतडल्यावर जिरं टाका. मग त्यात लसूण घाला आणि थोडंसं परतवा.
त्यानंतर कांदा आणि मिरच्या घालाव्या. कांद्यावर थोडंसं मीठ टाका, त्यामुळे कांदा लवकर परतून होतो. कांदा थोडा परतल्यावर त्यात कढीपत्त्याची पावडर किंवा कढीपत्त्याची पाने घाला आणि थोडंसं परतून घ्या. मग त्यात किसलेलं आलं आणि थोडी कोथिंबीर घालून परतून घ्या. आता झाकण ठेवून अर्धा मिनिट वाफवून घ्या.
तुम्ही इथे पहा की कांदा किती छान परतला आहे. आता या परतलेल्या मिश्रणात 5 वाट्या पाणी घालून चांगलं हलवून घ्या. नंतर त्यात चवीनुसार मीठ घालून एक उकळी आणा. उकळी आल्यावर त्यात 2 वाट्या ताक घालून पुन्हा एकदा चांगलं हलवून उकळी आणा. नंतर उरलेली कोथिंबीर त्याच्यावर टाका. बघा इथे कसं छान हलवून उकळी आलेली आहे. आता त्यात भाजून ठेवलेला रवा थोडा थोडा करत घालून सतत हलवत राहा, त्यामुळे रवा घट्ट होणार नाही, त्यामुळे रव्याच्या गाठी होणार नाही. सगळा रवा टाकून झाल्यावर सतत हलवत राहा. जोपर्यंत त्यातलं पाणी आटत नाही तोपर्यंत रवा हलवत राहा. त्यानंतर झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटे वाफवून घ्या. आता बघू शकता की इथे आपलं उपीट छानसं असं तयार झालेलं आहे. रवा शिजल्यावर आणि पाणी आटल्यावर पुन्हा एकदा परत आता चांगलं परतून घेऊ. आता सुरुवातीला ठेवलेलं 1 वाटी पाणी हवा असल्यास घाला. इथे मी थोडंसं पाणी घालत आहे. लक्षात ठेवा, रव्याचा प्रकार जाड किंवा बारीक यावर थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी जास्त अवलंबून असतं.
जर बारीक रवा घेतला असेल तर ते पाणी घातलं नाही तरी चालणार आहे. बघा, आता इथे आपलं उपीट छानसं मऊसूद उपीट तयार झालेलं आहे. आता सर्विंग टिप्स. उपीट गरम गरम सर्व करा. वरून कोथिंबीर किंवा खवलेला नारळ तुम्ही घालू शकता. आता आपलं हे ताकातलं मऊसूद उपीट बनवून तयार आहे. आहा, किती मस्त लागतंय. थोडंसं आंबट आणि थोडंसं तिखट असं हे उपीट तुम्ही नक्की घरी करून पहा हा, आणि या उपीटाचा आस्वाद घ्या.
जरा वेगळ्या पद्धतीने सादर केलेली ही साधी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एक टेस्टी आणि पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.